मित्रांनो, जगामध्ये चार प्रकारचे लोक असतात. पहिलं म्हणजे एम्प्लॉय, कर्मचारी. यांना सुरक्षित नोकरी हवी असते, जसं की आज काम करा, पैसे मिळवा आणि परत कामाला जा. दुसरे असतात एस, म्हणजे सेल्फ एम्प्लॉय. यांना असं वाटतं माझा व्यवसाय भारी. हे लोक असतात डॉक्टर, वकील, लॉयर, फ्रीलान्सर. पण जर हे कामाला नाही गेले तर यांचं उत्पन्नही थांबतं. तिसरे जे असतात बिझनेसमॅन. हे लोक असतात अडाणी, अंबानी, रतन टाटा, इलॉन मस्क. हे लोक काय करतात? सिस्टम बनवता, लोकांना विकत घेता आणि त्या बदल्यात त्यांना पैसा देतात. हे लोक कामावर नाही जरी गेले तर यांचा बिझनेस वाढत राहतो. आणि चौथा असतं I quadrant. यामध्ये पैशाने पैसा बनवला जातो, जसं की real estate, rental income, portfolio income, dividend income, shares income. हे लोक काम न करता फक्त पैशाला एकदा कामाला लावून पैसा कमवतात. मित्रांनो, आय आणि बी जे Quadrant आहे ते श्रीमंतीचं Quadrant आहे आणि ई आणि एस हे गरीब लोक यामध्ये असतात.